नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आतापर्यंत आपण जसे नवनवीन सोप्या पद्धतीने रेसिपीज बघत आलो, त्याचप्रमाणे आज पण आपण सगळ्यांच्या आवडीचे चाटचे दोन प्रकार बघणार आहोत, एक पापडी चाट आणि एक कटोरी चाट. हे चाटचे प्रकार मी अतिशय सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण चिंचेच्या चटणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी 1 वाटी चिंच, 1 वाटी काळे खजूर ते बी काढून घेतले आहे आणि 3 ते 4 लाल मिरच्या, लाल सुक्या मिरच्या ह्या घेतल्या आहे. या तिघं पण आपण स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये भिजून घेऊ. स्वच्छ धुतलंय आपण, आता हे गरम पाण्यामध्ये भिजून घेऊया. आणि ह्या मिरच्या पण आपण भिजून घेऊया गरम पाण्यामध्ये आणि एक 10-15 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. आपण रगड्याची तयारी करूया. रगड्यासाठी आपण 1 कप पिवळा वाटाणा स्वच्छ धुवून रात्री भिजत घातला होता मी. त्याच्यासाठी आपण एक बटाटा घेणार आहोत, एक टोमॅटो, एक कांदा आणि तेजपान. आता आपण हे एक कुकर ठेवला आहे गॅसवर, त्या गॅसवर आपण वाटाणा टाकणार आहोत. त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी करून टाकणार आहोत 4 मोठ्या. टोमॅटो पण आपण चिरून 2 फोडी करून असंच टाकणार आहोत. बटाटा, कांदा, टोमॅटो, तेजपत्ता, थोडी हळद आणि थोडं मीठ.
आपण कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या घेऊन ते छान शिजू देणार आहोत. आता आपण पुदिन्याची चटणी करून घेणार आहोत, तिखट चटणी. त्याच्यासाठी आपण घेतले आहे 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, 2-3 हिरव्या मिरच्या. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मीठ, साधं मीठ, जिरा पावडर, भाजलेले जिरेची पावडर आणि काळं मीठ. त्याच्यामध्ये आपण थोडं थंड पाणी टाकून बारीक करून घेऊया. चिरून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण थोडी शेव ॲड करणार आहोत, थोडी बारीक शेव. याच्याने चटणीला छान टेस्ट येते आणि चटणी छान मिळून पण येते. थोडंसं थंड पाणी ॲड करू अजून. ही पुदिन्याची छान हिरवीगार चटणी तयार आहे. आपण बाउलमध्ये काढून घेऊ. ही तिखटच असती. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा साखर ॲड करू शकता. आता आपलं चिंच आणि खजूर आपण जे भिजत घातले होते ते छान भिजले आहे. आपण आता चिंचेची गोड चटणी करून घेणार आहोत. आपण एक मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं बारीक करून घेऊ. आपण हे लाल मिरच्या भिजवल्या होत्या त्या आपण त्याच्यात टाकणार आहोत. याच्याने कलर पण छान येतो. हे तर आपले छान बारीक झाले आहे. आपण हे गाळून घेणार आहोत आता.
आता हे आपण छान गाळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी गूळ ॲड करणार आहोत. आपण 1 वाटी चिंच घेतली होती, 1 वाटी खजूर घेतले होते, त्याच्यासाठी आपण 1 वाटी गूळ घेतला आहे. आता हे आपण शिजण्यासाठी गॅसवर ठेवणार आहोत. हे चांगलं आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग आपण बाकीचे मसाले ॲड करू. आता आपण कुकर काढून घेऊया. हे आपले छान शिजलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे तेजपान काढलं होतं, टाकलं होतं ते काढून घेऊयात. आणि हे टमाट्याचे छिलके वरच्यावर ते पण काढून घेऊया. आता आपण गॅस परत सुरू करणार आहोत. हे आता बटाटे वगैरे छान शिजले आहे, ते आपण स्मॅश करून घेऊ आणि गॅस ऑन करू. त्याच्यामध्ये आपण शिजतानाच मीठ टाकलं होतं. आता याच्यामध्ये आपण धने पावडर, जिरे पावडर, ओवा आणि काळं मीठ, थोडा चाट मसाला आणि चिंचेचं पाणी, 2 चमचे चिंचेचं पाणी ॲड करून शिजू देणार आहोत 5 मिनिटांसाठी. त्याच्यामध्ये आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पण घालणार आहोत. याच्याने खूप टेस्ट पण छान येते. तर हे आपण छान शिजू देऊ. इकडे आपली चिंचेची चटणी पण छान उकळी आली चिंचेच्या चटणीला पण. त्याच्यात पण आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडं साधं मीठ, ॲड करणार आहोत. मिरची तर आपण बारीक करतानाच घातलेली आहे. आता ही आपली चिंचेची चटणी तयार आहे. आपण गॅस बंद करू. आणि आता आपला रगडा पण तयार आहे. बटाटा उकडून घेतला होता, तो स्मॅश करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं मीठ, थोडा चाट मसाला आणि थोडं भाजलेल्या जिऱ्याची पावडर. हे आपण नीट मिक्स करून घेऊ. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण मेन डिश तयार करून घेऊ. ठीक आहे. आहे हा उकडलेला बटाटा, चिंचेची चटणी, गोड चटणी, बारीक शेव, पुदिन्याची तिखट चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि रगडा. ह्या आपल्या आपण आता पापडी चाट करून घेणार आहोत. पापडे थोडेसे आपण हाताने दोन दोन तुकडे करून घेऊ त्याचे. आपण इथे एक काचेचा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये पापडी, त्याच्यावर टाकणार आहोत रगडा. रगडा पण आपला एकदम छान तयार झाला आहे. टेस्ट आणि वास एकदम छान आला आहे. त्याच्यावर टाकणार आहे उकडलेला बटाटा, चिंचेचं पाणी, हिरवी चटणी, बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. वर आपण घालणार आहोत थोडं दही. आणि ही आपली पापडी चाट ही डिश तयार आहे. तसंच आपण कटोरी चाट पण करून घेऊयात. त्याच्यासाठी मी 2 कटोरी घेतली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात खाली आपण लावणार आहे बटाट्याचा लेअर, उकडलेला बटाटा, त्याच्यावर टाकणार आहोत रगडा, चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. आपले दोघंही डिश तयार आहे. आपले दोघे पण चटपटीत डिश तयार आहे. आता आपण सर्व करूया. तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.